नमस्कार मित्रांनो, Marathi Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अकरावी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना ही एक दिलासादायक बातमी आहे, कारण मागील वा बऱ्याच दिवसापासून वारंवार वेळापत्रकामध्ये बदल होत होता किंवा जी निवड यादी, प्राधान्यक्रम यादी आहे ती जाहीर होत नव्हती. यामध्ये विविध प्रकारे वेळापत्रकामध्ये बदल केला जात होता. परंतु काल अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता पोर्टलवर ही जी यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. मग आता या यादीच्या माध्यमातून कोणत्या विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज मिळालं किंवा कोणत्या कॉलेजमध्ये त्यांची निवड झाली हे कसं पाहायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहतं. तर चला विलंब न करता थेट आपण स्क्रीनवर जाऊ आणि पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला कोणतं कॉलेज अलोकेट झालं आहे किंवा कोणतं कॉलेज आपल्याला मिळालं आहे, कोणत्या कॉलेजमध्ये आपली निवड झाली आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. हे जे संकेतस्थळ आहे हे संकेतस्थळ संकेतस्थळ परत नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही, कारण या संकेतस्थळावर आपण अर्ज देखील केलेला आहे किंवा याचे जे स्टेटस आहे ते देखील या संकेतस्थळावर आपण पाहिले होते. या संकेतस्थळाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल किंवा तुम्ही गुगलवर Maha F Y J C admission dot in असं देखील सर्च केलं तरी देखील तुम्ही या संकेतस्थळावर येऊन जाल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अलॉटमेंट जी लिस्ट आहे या ठिकाणी पहिलं नोटिफिकेशन बघा, फेरी क्रमांक एक ची यादी व विविध कोटा प्रवेशाची यादी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना तीस सहा दोन हजार पंचवीस ते सात सात दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा या कालावधीमध्ये आपले जे काय प्रवेश निश्चिती आहे लॉग इनमधून प्रोसेस टू ॲडमिशन यावर क्लिक करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन आपल्याला प्रवेश निश्चित करावा लागेल. या ठिकाणी सूचना देखील नोटिफिकेशनमध्ये आलेली आहे. मग आता आपल्याला नेमकं कोणत्या कॉलेजमध्ये जायचं आणि कोणत्या कॉलेजमध्ये आपली निवड झाली हे कसं पाहायचं या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला अलॉटमेंट लिस्ट जे दिसतं त्यावरती क्लिक करायचं आणि जो काय ॲप्लिकेशन नंबर आहे, आपण अर्ज करताना जो आपल्याला ॲप्लिकेशन नंबर मिळाला होता तो ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी एंटर करायचा आणि या ठिकाणी सर्च या पर्यायावरती क्लिक करायचं. सर्च केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन I D, तुम्ही किती नंबर हे कॉलेज दिलं होतं, त्याचा प्रेफरन्स नंबर, स्टुडंटची जे काय कास्ट आहे म्हणजे काय प्रवर्ग आहे तो प्रवर्ग दाखवला जाईल, कोणत्या प्रवर्गांतर्गत निवड झाली ते दाखवलं जाईल, मेरिट जे काय मार्क आहे ते मार्क दाखवले जातील, जी बाकीची सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला कॉलेजचं नाव जे आहे ते कॉलेजचं नाव देखील या ठिकाणी दाखवलं जाते, कोणत्या कॉलेजमध्ये निवड झाली, कोणत्या स्ट्रीममध्ये झाली, जे काय बाकीची सर्व माहिती आहे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला आधी तुमच्या लॉग इनमधून जे काय प्रोसेस टू ॲडमिशन करायचं आहे ते पूर्ण करायचं आणि त्यानंतर कॉलेजमध्ये जाऊन तुमचं जे ॲडमिशन आहे, जे प्रवेश आहे तो निश्चित करायचा आहे. अशा पद्धतीने आपण जे काय निवड यादी आहे किंवा कोणत्या कॉलेजमध्ये निवड झाली याची माहिती घेतलेली आहे. दिलेली माहिती जर महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढे देखील येणारे नवनवीन अपडेट आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.